सामान्य हक्काचा आवाज जागर जनस्थान मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिला सक्षमीकरण अभियानाला नाशिकमधून सुरुवात झाली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्योग मंत्री उदय सामंत अन्न व नागरिक पुरवठा मंत्री छगन जगनबुजव नाशिकचे पालकमंत्री तथा राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भोसे यांच्या प्रमुख उपस्थितीत तपोवनातील साधूग्राम येथे या महिला सशक्ती अभियानाला प्रारंभ करण्यात आला या अभियानाला प्रारंभ करण्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांवर पुष्पवृष्टी करत यांना अभिवादन केलं मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेमध्ये नाशिक जिल्ह्यातून सुमारे अकरा लाखाहून अधिक महिलांनी अर्ज केले असून यातील साडेआठ लाख महिला पात्र झाल्या आहेत त्यांच्या प्रत्येक पंधराशे रुपये असे दोन महिन्याचे तीन हजार रुपये गेल्या आठ दिवसांपूर्वी खात्यावर वर्गही करण्यात आल्या आल्यानं महिला वर्गामध्ये आनंद वातावरण आहे छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सावित्रीबाई फुले की राणी महापुरुषांना अभिवादन करून पालकमंत्री दादा भुसे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मिलीटचे पदार्थ देऊन स्वागत केलं यानंतर दादा भुसे यांनी नाशिक जिल्ह्यातील योजनेचा आढावा घेतला माता भगिनीच्या वतीने मला ही बाब नमूद करताना आनंद होतो आणि म्हणून सर्व माता भगिनींच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचा मी आभार व्यक्त करतो साहेब मला सांगायला आनंद होईल की राज्यामध्ये नाशिक जिल्ह्याचा दोन क्रमांकाने आम्ही काम करून दाखवलेला आहे आणि म्हणून हे कार्य संपन्न करीत असताना आमच्या गाव पातळीवरच्या अंगणवाडी ताई असतील सेविका ताई असतील सी एस सी केंद्र असेल सर्व लोकप्रतिनिधी असतील प्रशासनाचे सर्व अधिकारी यांचं मी अभिनंदन करतो त्यांचं मी आभार व्यक्त करतो हे सर्व अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य संपन्न होत असताना मागच्या आठवड्यामध्ये खरं म्हणजे माझ्या आमदार महोदय भगिनींना मी सांगू इच्छितो माननीय ज्येष्ठ नेत्या खासदार सुप्रिया सुळे ताईंनी एक दुर्दैवी वक्तव्य केलं जेव्हा या लाडक्या बहिणींचे खात्यावर पैसे वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झाली त्यांनी टीव्हीच्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून वक्तव्य केलं की बहिणींनो तुम्ही लवकरात लवकर तुमच्या खात्यावरचे पैसे काढून घ्या नाहीतर हे सरकार तुमचे पैसे खात्यावरचे पैसे परत काढून घेईल खरं म्हणजे मी असं समजतो की आदरणीय सुप्रिया सुळे ताई आपण खूप ज्येष्ठ आहात खूप मोठ्या आहात परंतु तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राच्या माता भगिनींचा अपमान केलेला आहे दीड हजार रुपये म्हटलं तर त्या गोरगरिबांच्यासाठी साठी जिव्हाळ्याची बाब आहे एकदा एका व्यक्तीच्या खात्यावर जर पैसे गेले तर त्या खात्यावरचे पैसे त्या व्यक्तीच्या संमतीशिवाय त्याच्या सही शिवाय ती बँक कोणाला देऊ शकत नाही आणि म्हणून एक प्रकारे तुम्ही महाराष्ट्राच्या सर्व बहिणींचा सर्व महिला वर्गाचा अपमान केलेला आहे आणि म्हणून माझी मागणी असेल की माननीय सुप्रिया ताई सुळे यांनी महाराष्ट्राच्या सर्व बहिणींची माफी मागितली पाहिजे अशा प्रकारची मागणी अन्न व नागरी पुरवठा मंत्री चरण भुजबळ यांनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ महिलांना का देऊ नये असा सवाल विरोधकांना विरोधी पक्षांनी आम्हाला लाडकी बहीण योजना नको आम्हाला महिलांना सुरक्षा हवी होय खरं आहे महिलांना सुरक्षा देणार शंभर टक्के घटनेचा सगळ्यांनीच निषेध केला सगळ्यांनी ठरवलं की कडक कारवाई करा परंतु या घटनेमुळे आज जर दीड दोन कोटी महिलांच्या घरामध्ये रोज दीड हजार रुपये दर महिन्याला जाणार असतील तर ती नको म्हणण्याचं कारण काय त्याच्यावर कडक कारवाई करू त्यांना धमाव परंतु आजकाल बस आम्हाला लाडकी बहीण योजना नको आम्हाला संरक्षण द्या प्रत्येकाला संरक्षण मिळणार पण लाडकी बहीण योजना का नको काय अडचण आहे अडचण त्यांची झाली आहे कारण त्यांना सुद्धा कळलं की लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातल्या गोर गरिबांच्या घरामध्ये पोचत्या आणि या सगळ्या भगिनी ज्या आहेत या सरकारला दुवा देणार आहेत आशीर्वाद देणार आहेत आणि त्यामुळे बस तेच बोर्ड लावले आणि ते जर त्यांचं म्हणणं जर ऐकलं असतं भगिनींनी तर आज लाखों या लाखो भगिनी इथे कधीच आल्या नसत्या पण या भगिनींना ती योजना पाहिजे नराधमावर कारवाई करण्याबरोबरच योजना ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही राज्य सरकारच्या योजनेबद्दल महिलांना संबोधित केलं पंधराशे रुपये देऊन तुम्ही त्या ठिकाणी महिलांना खरेदी करता का त्यांना लाच देता का अरे वेड्या नो आणि आईचं प्रेम कोणीच earth... <situación> खरेदी करू शकलं नाही प्रत्यक्ष ईश्वर देखील उतरला आणि त्यांनी म्हटलं बहिणीचं प्रेम खरेदी करतो तरी ते खरेदी करता येत नाही हे अनमोल प्रेम आहे हे बहुमोल प्रेम आहे अरे आमच्या बहिणींचं प्रेम तर आम्हाला मिळतच आमचा प्रयत्न आहे त्या बहिणींना आम्ही काहीतरी ओवाळणी द्यावी आणि त्या प्रेमामध्येच आम्हाला उतराई व्हायचंच नाही आहे आम्हाला बहिणींच्या प्रेमामध्येच राहायचं आहे आज खरं म्हणजे सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जे लोक जन्माला आले त्यांना पंधराशे रुपयाचं मोल समजू शकणार नाही जे लोक हॉटेलमध्ये गेल्यानंतर पंधराशे रुपयाची टिप देतात त्यांना पंधराशे रुपयाचं मोल समजणार नाही माझी ती माय माऊली ची महिन्याच्या शेवटी हिशोब करता करता डोळ्यातनं पाणी आणते आणि विचार करते आता या महिन्यामध्ये पोरीला कमी करू की पोराचं कमी करू त्या मायमाऊलीला पंधराशे रुपयाची मदत काय असते याचं मोल निश्चितपणे या ठिकाणी समजणार आहे आणि म्हणून ही योजना त्या माय करता आणलेली योजना आहे आणि एवढंच नाही हा पंधराशे रुपयाचा प्रश्न नाही आहे आज बघा एखाद्या घरामध्ये आमच्या एखाद्या माय माऊलीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये महिना यायला लागला तर त्या घरामध्ये राहणाऱ्या रहा इतर लोकांचं तिच्याकडे पाहण्याची दृष्टी देखील बदलते की ही आज आपल्या घरामध्ये दोन पैसे आणते आहे त्यामुळे तिच्याकडे पाहण्याची दृष्टी देखील बदलते आणि म्हणून ही एक महत्वाची योजना आपण या ठिकाणी आणलेली आहे तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिला सशक्ती अभियान या महिलांच्या दृष्टिकोनातून एक महत्वाचं अभियान असल्याचं सांगितलंय लाडक्या बहिणीचं सा मार्गदर्शन केलं या महिला भगिनी म्हणजे या आधी नमस्कार करायचा नायनाट केलेला आज देखील आम्ही इथं कन्यापूजन केलं या लहान मुली दुर्गा सरस्वती लक्ष्मीची रूपा आता याच्यावर पण भुजबळ साहेब विरोधक राजकारण करतील कुठलंही काम सोडत नाहीत मुख्यमंत्री माझी लाडकी योजना सुरू झाली तेव्हापासून पोटदुखी सुरू झाली म्हणावेत चुनावी जुमला आहे निवडणुकीपुरतं आश्वासन आहे आणि एका पैसे येणार नाहीत खात्यात परंतु तुम्हाला माहित आहे की आम्ही तुमचे भाऊ जे आहोत हे दिलेला शब्द पाळणारे आहोत दिलेला शब्द पूर्ण करणारे आहोत आणि आम्ही शब्द दिला होता राखी पौर्णिमेच्या अगोदर दोन दिवस हे पैसे माझ्या बहिणींच्या खात्यात जातील त्या ते दोन दिवसाच्या अगोदर पासूनच माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जाऊ लागले मला सांगा तुमच्या खात्यामध्ये किती माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे आले त्यांनी हातवरती करा हे विरोधकांनी चित्र पाहाव हे मीडियावाले माझे बांधव जे आहेत लाडके पत्रकार त्यांनी बघा हे आणि हे जरा दाखवा विरोधकांना विरोधक कुठून पाहत असतील टी मध्ये लपून बघत असतील चपून बघत असतील त्यांनी हे चित्र पाहावं हे खऱ्या अर्थाने एक माझ्या बहिणींची शक्ती आहे ही आधी शक्ती आहे आणि या योजनेला आज ज्यांच्या खात्यात पैसे आले नाहीत तुम्ही काळजी करू नका अकरा लाख बहिणींचे फॉर्म भरले आणि आठ लाख बहिणींचे पात्र ठरले मी जिल्हाधिकारी आणि सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि जे तीन लाख उरले ते जिल्हाधिकारी म्हणाले येत्या आठवडाभरात त्यांची पात्रता होऊन जाईल म्हणजे त्यांच्याही खात्यात पैसे जमा होतील मला वाटतं नाशिकने देखील रेकॉर्ड केलाय अकरा लाख बहिणींचे खात फॉर्म भरले आणि आठ लाख बहिणी पात्र ठरल्या तीन लाख बहिणींच्या आता पात्रता होईल आणि म्हणून आज विरोधकांच्या पोटात दुखलंय या योजनेचा खोटा प्रचार सुरू आहे पण आज तुम्ही त्यांना चोख उत्तर इथं एवढी गर्दी करून दिलेला आहे विरोधकांचे तोंडात खऱ्या अर्थाने त्यांचे दात घशात घालण्याचं काम आपण केलंय खर म्हणजे एक कोटी चाळीस लाख माझ्या बहिणींनी फॉर्म भरले त्याच वेळेस विरोधकांचे चेहरे काळे ठिक्कर झाले कारण बुरी नजर वाले तेरा मुह काला म्हणतात तस काळ तोंड तुम्ही केलं कारण तुम्ही त्यांचा दिशाभूल करणाऱ्या वक्तव्यावर लक्ष दिलं नाही यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गोडाम जिल्हाधिकारी चलत शर्मा माजी खासदार हेमंत गोडसे शिवसेना उपनेते अजय बोरस्ते विजय करंजकर आमदार देवयानी फरांदे राहुल ढिकले सीमा हिरे दिलीप काका बनकर सरोज आहिरे यांच्यासह शासकीय अधिकारी लाभार्थी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते